तीन जुलै शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. नाशिक, एक लाख टन कांदा खरेदी संशयाच्या गर्तेत, एनसीएफच्या माध्यमातून दोन दिवसांत व्यवहार. पुणे, घोषणा होऊनही अद्याप अभ्यासक्रमात कृषी येईना. नागपूर, लाडकी बहीणनंतर सावत्र दूधवाल्यांवरही कृपादृष्टी करा, समाजमाध्यमांवर व्हायरल मीम्सचा धुमाकूळ. सातारा, आले पिकाच्या दरात सात ते आठ हजारांनी घट. नगर, नगर जिल्ह्यात कांदा दर तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपयांवर स्थिर. नागपूर, तेजीनंतर तुरीचा बाजार दबावात. पुणे, कोकणात जोरदार, पश्चिम महाराष्ट्रात हलक्या सरी. यवतमाळ, कायदेभंग करीत एचटीबीटी लागवड. पुणे, कोकण व घाटमाथ्यावर जोर. पुणे, शासकीय खरेदीसाठी खेळता निधी देणे स्वागतार्ह, थोरात. नगर, खरीपात सव्वा लाख हेक्टरवर तूर, मूग, उडीदची प्रात्यक्षिके. तेरा जिल्ह्यात मूग, अकरा जिल्ह्यात उडदाला प्राधान्य. कोल्हापूर, दूध भुकटी आयातीचा निर्णय रद्द करावा. जिल्हा नाशिक, शेतकरी ट्रॅक्टरमधून पर्यटनासाठी लडाखला. जळगाव, खानदेशात केळी लागवड रखडत.
जिल्हा पुणे. पुरंदर उपसा योजना होणार गतिमान. सौर ऊर्जा करण्यासाठी पावसाळी अधिवेशनात आर्थिक तरतूद. पुणे. एआय तंत्रज्ञान शिक्षकांना पर्याय होऊ शकत नाही. शास्त्रज्ञ डॉ. जी. नागार्जुन वनराईतर्फे शिक्षकांना प्रशिक्षण. पुणे. पूर हेवलीत खरीप अडचणीत. आर्थिक नुकसान होण्याच्या भीतीने शेतकरी चिंतेत.